बोल सदानंदाचा ये कोट ये कोट ये कोट, जय मल्हार खंडेराव महाराज की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी, त्याला आपण स्कंदषष्ठी असं सुद्धा म्हणतो. आता चंपाषष्ठीला आपण आपल्या घरात कुळाचार कसा करावा, खंडेराव महाराजांची तळी भंडार कसा करावा त्या संदर्भातली आज सगळ्यात आधी बऱ्याच घरात जसं आपण षडरात्रीमध्ये आपण घटस्थापना केलेली आहे, काही घरात केली असेल तर काही घरात नसेल केली तरीसुद्धा तुम्हाला कुळाचार करायचा आहे, कारण तळी भरणं हा कुळाचारचा मेन भाग आहे. तर तुम्ही भले घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला तळी भंडार करायचा आहे. आता खंडेराव महाराजांची तळी ही संध्याकाळीच भरली जाते, तर काही घरात सकाळी केली जाते, पण 99% संध्याकाळीच तळी भंडार केला जातो. तर तुमच्याकडे सकाळी करण्याची पद्धत असेल तुम्ही सकाळी करू शकता, नाही तर मग तुम्ही संध्याकाळी केलं तरी हरकत नाही. आता तळी कशी भरायची आहे, तळी कोण भरू शकतं, तर तळी कोणीही भरू शकतं. ताई मी प्रेग्नंट आहे, भरू शकते का? एवढंच आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, मग तुम्ही सुतक विटळ असेल तर तुम्हाला कुठल्याही रविवारी म्हणजे 26 तारखेला चंपाषष्ठी आलेली आहे तर तुम्ही 30 तारखेला सुद्धा तळी भंडार करू शकता किंवा त्याच्यानंतरचा जो रविवार येईल ना तर तेव्हासुद्धा तुम्ही तळी भंडार करू शकता. पण तळी भंडार करावा, कारण तो कुळाचार असणार आहे आणि आपण वर्षातून एकदाच चंपाषष्ठीला तळी भंडार करतो, म्हणून कुळदेवाची सेवा चुकवायची नाही. आता 26 तारखेला नेमकी तळी कशी भरायची तर त्याची योग्य पद्धत काय आहे तेच आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम तळी भरण्यासाठी आपल्याला तळी भरण्यासाठी बघा आता काही ठिकाणी नारळ लागतो तर काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी लागते, पण खंडेराव महाराजांची तळी भरताना खोबऱ्याच्या वाटीचा उपयोग केला जातो. प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे नियम असतात. जर तुमच्याकडे नारळ असेल तर तो तुम्ही ठेवू शकता, पण आमच्याकडे खोबऱ्याची वाटी आहे. तर दुसरं येतं हळद, आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण जेजुरीला जातो आपण संपूर्ण हळदीने भरलेला असतो आणि खंडेराव महाराजांना हळद खूप प्रिय आहे, म्हणून सोन्याची जेजुरी संपूर्ण जेजुरी ही भंडारा म्हणजेच हळदीने माखलेली असते. आता आपल्याला तुमच्या घरात जर कुळदेवाचा टाक असेल, मूर्ती असेल तर ती घ्यावी. जर ज्यांच्या घरामध्ये कुळदेवाचा टाक नाही आहे, मूर्ती नाही आहे तर त्यांच्यासाठी ही सुपारी आहे. तर तुम्ही न करताना जर सुपारी ठेवली असेल तर ती सुपारी घेऊन तुम्हाला आधी तळी भंडार करायचा असतो आणि नंतर मग तुमचे देव तुम्हाला देवघरात ठेवायचे असतात. डायरेक्ट मग तुमचं समजा कुळाचार झाला नाही आहे आणि सकाळी तुम्ही घट हलवले आणि लगेच मग देवघरात ठेवू नका, आधी त्यांची तळी भरायची आणि नंतर मग तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. तळी भरण्यासाठी दिवटी आणि बुदली याचासुद्धा समावेश केला जातो. दिवटी बुदली काय आहे सगळ्यांना माहिती आहे, नव्याने सांगायची गरज नाही, कारण आपण मराठी माणूस आहोत. तर दिवटी बुदली काय होतं ना की काही घरात कुळाचार कुळधर्म हा देवीचा टाक वगैरे म्हणजेच खंडेराव महाराजांचा टाक हा लग्नाच्याच वेळेस म्हणजे मुलीचं किंवा मुलाचा लग्नाचा वेळेसच करायचा असतो. आणि जर तुमच्याकडे ती प्रथा तर तुमच्या भावकीतल्या लोकांकडून मग तुम्ही दिवटी बुदली आवर्जून आणावी आणि मग ती जी बुदली आहे ना तर ती सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायची असते आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक वात बनवायची असते. जी कापडी वात असते ना, संपूर्ण कापडी जो सुती कापड असतो ना, तर त्याची वात बनवायची असते आणि जेव्हा तुम्ही ही तळी भरत असताना तेव्हा ती प्रज्वलित करायची असते आणि ही सुद्धा एक प्रथा आहे. आजकाल बघा कोणी करत नाही, पण हे केलं पाहिजे. त्याच्याबरोबर आपण जेव्हा लंगर तोडतो तर तो लंगर तोडल्यावर आपल्याला एक साखळी मिळते, तर एक लंगर आपल्याला मिळतो, तर ती सुद्धा तुम्हाला इथे ठेवायची आहे. तर हे माझ्याकडे सगळं उपलब्ध नाही आहे, पण तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला आवर्जून ठेवायची आहे आणि एक कडी असते तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आता या सगळ्या वस्तू तुम्हाला पाहिजेल आहेत. कलश आपल्याला पाहिजेल आहे तर तो तुमच्याकडे असेल तर चांदीचा असेल, तांब्याचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. 5 विड्याची पाने तुम्हाला घ्यायची आहेत. आता सगळ्यात आधी तुम्हाला जेव्हा आपण तळी भंडार करणार आहोत, एक दीप प्रज्वलन तुम्हाला करून घ्यायचं आहे. तळी भंडार करताना जर तुमच्याकडे खंडेराव महाराजांचा टाक असेल तर नक्कीच त्या टाकावर ना अभिषेक करायचा आहे. टाकावर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सूक्त पठण करावं, एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे. तर माझ्याकडे मूर्ती आहे तर मी मूर्तीवर अभिषेक करून घेणार आहे आणि अभिषेक करून जो स्टीलचा तांब्या आहे ना, तर या तांब्याला आपल्याला पाचही दिशेने कुंकवाच्या रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर कुंकवाच्याच काढायच्या आहेत, हळदीच्या काढायच्या नाही आहेत. हे काढल्यावर मध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, तर थोडासा भंडारा टाकायचा आहे. म्हणजे काय की पिवळे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला अष्टदल कमल काढलं तरी चालेल किंवा मग साधे तांदूळ तुम्ही त्या ताटामध्ये ठेवले तरी चालेल, पण शक्यतो अष्टदल कमल काढावं आणि त्याच्यानंतर मग तांब्या ठेवावा. त्याच्याबरोबर 5 विड्याची पानं तुम्हाला या कलशावर ठेवायची आहेत. त्याच्या आधी तुम्हाला विड्याची पानं ठेवण्याच्या आधी तुम्हाला त्याच्यात 1 रुपया सुपारी, हळद कुंकू आणि फूल असेल तर मग फूल अर्पण करायचं आहे. त्याच्याबरोबर चाफ्याचे फूल भेटलं तरी चालेल किंवा मग पिवळं फूल भेटलं तरी हरकत नाही. हे ठेवल्यावर 5 विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहेत. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी किंवा काही ठिकाणी मग नारळ घेतला जातो, तर तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्ही करू शकता. आता वाटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर भंडारा आपल्याला ठेवायचा आहे. तर हे झाल्यावर काही ठिकाणी आता इथे मी विड्याची पानावर तुम्ही देवाचा टाकसुद्धा ठेवू शकता. आता खंडेराव महाराजांची तळी भरत असताना काही ठिकाणी सगळे टाक ठेवतात, त्याच्यामध्ये मग एक येतं की देवीचा टाक आहे, भैरवाचा टाक आहे आणि आपला खंडेराव महाराजांचा टाक असतो. आता आमच्याकडे फक्त खंडेराव महाराजांचा टाक ठेवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. आता 2 विड्याचं पान मिळून एक विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला खंडेराव महाराजांचा टाक ठेवायचा आहे. तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर काय करायचं आहे, मग आपल्या ज्या काही अक्षदा आहेत ना, तर त्या पिवळ्या त्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर मग ही खंडेराव महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना आपल्याला हळद अर्पण करून घ्यायची आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता काही ठिकाणी गणपती बाप्पा, भगवान शंकर हे सुद्धा घट बसवतात किंवा त्यांची सुद्धा आपण पूजा करत असतो, त्यांची सुद्धा तळी भरली जाते. आता त्या गोष्टी चुकीच्या आहेत, बरोबर आहेत माहिती नाही, पण आपण ज्या काही आपले वडील पार्थिव करत असतात ना, तर त्याच गोष्टी आपण करत असतो. तर तुम्हाला करायचं असेल तर मग तुम्ही सगळे टाक तुम्ही घट ठेवू शकता, तुमची इच्छा. आता हे झाल्यावर प्रश्न असा होतो की गावाकडे ना 5 मुलं एकदम सहज मिळून जातात, पण आपल्याला इथे शहरामध्ये खरंच 5 मुलंसुद्धा मिळत नाहीत. मग अशा वेळेस हे करायचं असतं तर देवीचा कुळाचार जसं महिलासुद्धा करू शकतात ना, तर त्याच पद्धतीने तर नवरा बायकोसुद्धा खंडेराव महाराजांची तळी भरू शकतात. तर 5 मुलं पाहिजेल असतात, पण आपल्याला तळी भरण्यासाठी आता तुम्हाला जर 5 मुलं भेटली तर अतिशय उत्तम, नाही भेटली तर मग तुम्ही नवरा बायको, मुलगा मुलगी, सासू सासरे या पद्धतीने तुम्ही तळी भरू शकता. तर या पद्धतीने जर तुमची इच्छा असेल, ज्या कोण ओळखीचं असेल तर मग तुम्ही बोलू शकता, नसेल तर मग काहीच अडचण नाही आहे. आता 5 जणांनी आपल्याला हात लावायचा असतो आणि 5 मग स्त्री असो किंवा पुरुष असतात. आता स्त्रियांनी डोक्यावर पदर घ्यावा, पुरुषांनी एकतर रुमाल किंवा टोपी आपल्या डोक्यावर असणं महत्त्वाचं आहे. आता काय करायचं आहे तर 3 वेळा पाचही जणांनी आपल्याला हात लावून हे आपल्याला डोक्यावर घ्यायचं असतं आणि हे पूर्ण उचलायचं आहे. आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय. मग असं झाल्यावर सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबंग नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमरकर गोटा बेंबीवर हिरा गळ्यात कंटी मोहनमाळ डोलीवर शिला अंगावर शाल सदा ही लाल जेजुरी जा शिकार खेळी माळसा सुंदरी आरती कळी देवावर ओवाळी नाना परी देवाचा शृंगारा लागो शिकारा खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार खंडेराव महाराज की जय. असं झाल्यावर जो आपला घरातला कर्ता पुरुष आहे ना, तर त्याने त्याची टोपी इथे खाली ठेवायची आहे आणि तर हे असं ठेवावं. तर हे झाल्यावर मग ही जी काही खोबऱ्याची वाटी आहे ना, तर आपण घेतलेली आहे, तर ही अशी ज्याला आपण म्हणतो ना की अशी तोडायची आहे, तर या पद्धतीने ते तोडायचं आहे. आणि हे करून झाल्यावर याचे 5 तुकडे करायचे आहेत आणि जेजुरीच्या दिशेने जायचं असतं, ज्याला आपण 5 पावली म्हणतो. आता 5 पावली म्हणजे काय की आपण जी दिवटी बोदली प्रज्वलित केलेली असते तर ती घेऊन खंडेराव महाराजांच्या मंदिरात जायची प्रथा आहे. तर आजकाल चंपाषष्ठीच्या दिवशी बरेच लोक दिवटी बोदली घेऊन ते खंडेराव महाराजांच्या मंदिरात जातात, कारण अर्थात जेजुरीला जाऊ शकत नाही. खंडेराव महाराजांच्या मंदिरात जाऊन तिथे आपण पूजा अर्चा करू शकतो. तर या पद्धतीने आता तुमचं घर जर खूपच लांब असेल मग काय करायचं आहे, मग ती दिवटी बुदली प्रज्वलित करायची आणि अगदी 5 पावली चालायचं. मग तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, मग तुम्ही घरात राहता तर 5 पावली तरी चाला. अगदी खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, हे फक्त जय जयकार करताना अगदी 5 पावली म्हणजेच एक घर ते दुसरं घर तुम्ही चाला तरी खूप आहे. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि हे जे खोबरं आहे ना, तर ज्याचे आपण 5 तुकडे करत आहोत, जेजुरी ज्या दिशेने आहे तर 5 खोबऱ्याचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता समजा हे 5 तुकडे आहेत, त्याला हळद पण लावून घ्यायचे आहे आणि तुम्ही मग गच्चीवर जाऊन करू शकता किंवा गॅलरीत जाऊन करू शकता.
जेजुरीच्या दिशेने असे थोडेसे फेकायचे आहेत आणि जेणेकरून हा नैवेद्य मी खंडेराव महाराजांना देत आहे. तर हे झाल्यानंतर त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात चंपाषष्ठीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हाच नैवेद्य करत असतो. बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हाच नैवेद्य करत असतो आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीतमध्ये थोडीशी कांद्याची पात टाकत असतात, तर काही घरामध्ये काही ठिकाणी टाकतात तर काही ठिकाणी टाकत नाही. आणि जो नवीन लसूण आता बाजारात आलेला आहे ना तो सुद्धा टाकायचा असतो. तर ही प्रथा असते, तर तुमच्याकडे असेल तर ती करावी. जसं आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये 14 दिवे केलेले आहेत कणकेचे, तर त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांचा सुद्धा कुळाचार करण्यासाठी 14 दिवे करायचे असतात. तर कणकेचे 14 दिवे करायचे असतात. मग ते कसे करू शकता, भले मग वांग्याचं भरीत तुम्ही भाकरी आणि नैवेद्य केला तरीसुद्धा तुम्हाला कणकेचे 14 दिवे लावायचे आहेत. 2 वाती मिळून एक वात लावायची आहे आणि तुम्हाला आणि त्याचीसुद्धा तुम्हाला आरती करायची असते. आता तळी भरल्यानंतर मग आरती करायची असते. जी आपण खंडेराव महाराजांची मूर्ती टाक ठेवलेला आहे तिकडे खंडेराव महाराजांची आरती कणकेच्या दिव्याने करायची असते. जसं आपण देवीला केलं होतं ना तर त्याच पद्धतीने आपल्याला तळी भरायची असते. तर सगळ्यात आधी जेव्हा 5 जण येणार ना, म्हणजेच स्त्री असेल नाही तर मग पुरुष असेल, प्रत्येकाला भंडारा लावायचा असतो. तर 5 मुलं जर तुम्हाला मिळाली तर नसेल तरी मग तुम्ही बायका घरातल्या स्त्रींनी सुद्धा तळी भरली तरी चालते. जर कोणी असेलच तर काहीच करू शकत नाही. तुमच्याकडे जर 5 जण येतात मग आपण जेव्हा तळी भरत असतो ना तर आता काही ठिकाणी असं असतं ना बघा, आपण तळी भरल्यावर मग खंडेराव महाराजांच्या मंदिरात जातो. तर आजही 5 पावली केली जाते. ज्या काही दिवटी बुतली आहेत ना तर घेऊन आपण खंडेराव महाराजांच्या मंदिरात जातो. जेजुरीला जाणं शक्य होत नाही म्हणून आपण गावाकडे जर मंदिर असेल आणि प्रत्येक गावामध्ये खंडेराव महाराजांचं मंदिर असतं तर तिथे जाऊन मान सन्मान. जेव्हा 5 लोकं येणार तर 5 मुलं तुमच्याकडे येणार जेवायला, तर तेव्हा मग जो काही नैवेद्य आपण केलेला आहे तर त्याच्यामध्ये मग बाजरीची भाकरी आहे, वांग्याचं भरीत आहे, तर तो प्रत्येकाला थोडासा खायला द्यावा. आता आमच्याकडे किंवा बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपण तळी भरतो ना मग आपण नैवेद्य आपण ठेवत असतो. मग भाकरी 2 बारीक छोट्याशा अशा तुम्हाला 5 नैवेद्य ठेवायचे असतात. 5 म्हणजे भाकरी किती लागणार तर 10 भाकरी तुम्हाला दामट्या लागणार आहेत. आणि कारण 2 भाकरी मिळून एक नैवेद्य ठेवला जातो, तर त्याच्यावर जे काही आपण वांग्याचं भरीत आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा असतो. तर तोच तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता आणि जर तुमच्याकडे येणारी मुलं असतील तर त्यांनाही देऊ शकता. कुळाचार असल्यामुळे काय होतं ना की ताई आम्ही आमचे नैवेद्य येणाऱ्या लोकांना देऊ शकतो का, तुमची इच्छा. आता आपल्याला वाटतं की नाही आपले नैवेद्य आपणच खावे. आता कोणाला नैवेद्य दिल्यावर आपलं काही पुण्य कोण चोरून घेऊन जातं का, किंवा आपली एक श्रद्धेचा भाग असतो, तर ते असं जर असेल तर मग 5 नैवेद्य जे काही तुम्ही दामटी केलेली आहे ना तर 10 दामटी केलेली आहेत, मग तुम्ही 5 स्वतः ग्रहण करा आणि मग बाकीचा जो काही नैवेद्य आहे ना जे काही बनवला असेल तर मग समजा 2 मुलं अवेलेबल असेल तर मग बाकीचे 3 घरातले घ्यावे, या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण पण आलेल्यांना तुम्ही नक्कीच नैवेद्य काहीतरी ग्रहण करतील आणि तो प्रसाद आपल्या घरातले खातील याची काळजी तुम्ही घ्यावी. कारण जेव्हा आपण खोबऱ्याचे आपण तुकडे करतो ना, तर तो नैवेद्य आपण देतोच. पण आता तुमच्याकडे तर 10 दामटी करत नाही आणि 10 दामटी मिळून जो काही 5 नैवेद्य आहेत ना, तर तो ठेवत नाही. मग काही ठिकाणी असं असतं की एक मोठी भाकरी ठेवली जाते आणि मग त्याच्यावर एवढं असं मोठं भरीत ठेवलं जातं. तर तुमच्याकडे ती प्रथा असेल तर ती तुम्ही करू शकता. आता हे सगळं करून झाल्यावर देव कधी ठेवायचे बघा, घटस्थापना ज्यांनी केलेली असेल तर आपण देव म्हणजे हलवणार आणि आपण देव हलवून झाल्यावर मग त्या देवांना अभिषेक करायचा असतो. अभिषेक करून झाल्यावर त्यांची संध्याकाळी तळी भरायची असते. ती तळी भरून झाल्यावर ते जे काही टाक आहेत ना, मग ते देव घरात ठेवायचे असतात. तळी भंडार करण्याच्या आधी टाक देव घरात ठेवायचा नाही. आधी त्या टाकावर किंवा सुपारी जर तुम्ही ठेवली असेल तर अगदी मूर्ती, ती जी मूर्ती आहे ना, तर त्याच्यावर अभिषेक करावा आणि नंतर ती तुम्ही तामणात ठेवावी. जेव्हा आपण तळी भंडार करत असतो ना, तर प्रत्येकाच्या घरात टाक आहे असंही नाही आहे. मग बऱ्याच महिलांनी सुपारी ठेवली होती, मग ती एका जागेवर काढून त्याच्यावर अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही एकदा पुरुषसूक्त म्हणावं, एकदा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करून झाल्यावर ती स्वच्छ करून अभिषेक कधी करावा, तर जेव्हा आपण घट हलवणार ना, तर त्याच्यानंतर ते तुम्ही व्यवस्थित काढून ठेवायची. अभिषेक करून झाल्यावर घटाच्या ठिकाणी किंवा देवघरात ठेवतात एका साईडला ठेवायची आणि मग त्याचा तळी भंडार करायचा आणि नंतर मग ते तळी भंडार करून झाल्यावर लगेच ते तिथे जागेवर ठेवायचं. आणि आता जे काही 14 कणकेचे दिवे केले होते तर त्याचं काय करायचं आहे, तर ताई आमच्याकडे दिवे करत नाही, पण आपण आई भगवतीची जेव्हा कुळाचार केला तर नवमीला किंवा काही ठिकाणी दसऱ्याला केले जातात, तर तेव्हासुद्धा तुम्ही जे काही दिवे आहेत तर ते बनवले होते. तर खंडेराव महाराजांची सेवा करत असताना, कारण तो सुद्धा कुळाचाराचा महत्त्वाचा भाग आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही करा, याने काही होणार नाही, याने कुठलाही दोष लागणार नाही. देवाची सेवा केल्याने कधीही दोष लागत नाही. देव आपलं रक्षण करत असतात. चटकन पावणारे देव हे आपले कुळदेव आहेत, आपले कुळदेवी आहेत, आपले गुरुदेव आहेत. तर यांची पूजा केल्याने तर आपले पितृदेवसुद्धा आहेत. तर यांची पूजा जर व्यवस्थित आपल्याकडून झाली तर आयुष्यात खरंच अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतात आणि किंवा ते येतसुद्धा नाहीत. तर या पद्धतीने करायचं आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.